हाय सगळ्यांना. तर बघा काय झालं,
काय नाही.
तर बघा आता मी आले बारामतीमध्ये आणि येताना ना भिजत भिजत आले बघा, कारण पाऊस लय आला बारामतीच्या जवळ जवळ आल्यावरती. आणि मी येणार ही मी कोणाला सांगितलं नव्हतं, येऊन ह्यांना सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. आले आले ही अशी वरडायला लागली, ह्या दोघी बाहेरच होत्या. अयो ताई तुम्ही येणार नव्हता, कसं काय आलात, असं झालं तसं झालं, खोटं सांगितलं अमकं तमकं काय काय म्हणल्या दोघी जणी. आणि आता आले होते बघा, कपडेही चेंज केले, नंतर ना चहा पाणी झालं आणि आता पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या.
सरप्राईज
पूजा ती लहानच करायची, नको तिला लय मोठी करू.
राहिल्या नाही, झाल्या म्हणा ताई, झाल्या म्हणा सगळ्या.
हा झाल्या म्हणजे करायच्या होत्या, राहिल्या होत्या.
हा,
तर मी म्हणलं मी लाटून देते, तर पूजा म्हणली नाही ताई तुम्ही हुंड करतायत म्हणलं पोळ्या लय भारी जमत्यात लाटायला, मला लाटू द्या. म्हणून पूजाने पोळ्या लाटल्या बघा सगळ्या.
सगळं टोपलं भरून तिने लाटल्या तर.
हा इकडे बघा पोळ्या पूजा सारख्याच फुगल्या तर सगळ्या पोळ्या मस्त अशा टमटम अशा.
या तुम्ही पण पोळ्या खायला, कोणाला खायच्या?
पूजा कशी फुगती, कशी फुगती हा आहे का नाही?
किती
सासूबाई पण सांगते बघा.
काही पण म्हणायला.
हम्म.
हा तुम्हाला पण माहिती आहे. तर तिच्यासारख्याच पोळ्या सगळ्या फुगल्या तर, पण मी हुंड भरून दिल्यात म्हणून पोळ्या चांगल्या झाल्या, ते लक्षात ठेव.
हा खरं आहे.
हुंड्यावर पण
आहे का नाही, आहे का नाही सासूबाई?
हा उंडे भिजून दिले चांगले तुम्ही, मस्त आल्या.
हा आणि तू पण म्हणली का नाही मला अशा भारी पोळ्या कधी जमल्या नाही तर?
हा हा खरंच
नाही आल्या, खरंच नाही आल्या.
हा आज आल्या का नाही?
नाही आले.
आल्या आल्या.
हा मग ह्या छोट्या छोट्या पोळ्याला या काही हिने लय मोठ्या केल्या. आई म्हणल्या निवदाच्या निवदासाठी चांगल्या करा गुबगुबीत लहानशा.
हे लक्ष्मीला ठेवायच्या गौरायला.
तर अशा केल्या तर सगळ्या पोळ्या झाल्या. तर प्रियंका भाजते, ही लाटते, मी उंड करून देते, पण सगळं झालं. एवढंसं पुरण राहिले शिल्लक, आता हे पुरण फ्रीजमध्ये ठेवायचं आणि बघू त्याचं काय होईन ते होईन. आणि इथं माझं पिलू बसलंय. पिल्या तुझं काय काय नाही, पिल्या म्हणलं खा गरम गरम पोळी, ते नको म्हणतो या बसला इथं.
काय नाही व्हायचं, पोटात जायचंय थोड्या वेळाने.
तर काय झालं, बेलनं पोळीला धरून ठेवतोय काय. पूजाने आज पोळ्या भारी केल्यात बघा. मग काय तुझं दोन शब्द, मी आल्यावर काय वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटते, चांगलं वाटते,
हा? नाही नाही तुम्हाला मी आले
लय भारी वाटायला लागलं, घर भरल्याने वाटायला लागलं.
लय भारी वाटते.
घर भरलं
दोघेच बडा बडा करतोय सकाळपासून स्वयंपाक करत.
आता, किचनच गच भरलंय का नाही आता?
किचनच गज बसलं आमच्या पुढं फिरकाना पण.
हा? काय तर सासूबाई आहे, पूजा आहे, मी आहे, शंभू आहे, स्वीटी आहे.
आय हो
काय झालं, पोळी तव्याच्या बाहेर.
हा पडली माग वाटतं.
दमानी दमानी दमानी
दमाने आहे.
असं काय दामानी हातात नको की
दमानी.
दमान दमाना
पडतो.
असा गोलच तयार झालाय त्याचा.
जाऊ दे.
फुगली असेल, फुगल्यावरती
तुक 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 तुक
लय फुगले होते
नाही करपत लवकर.
तुक तुक. अयो मामी पोळी काय केला हो?
आणि हो ते सरळच व्हाय नाही, तुटती, हात लावला तर तुटते. हात लावला तर तुटते,
करते काय तू
तर
हात लावला तर देवाची पोळी नाही होताची वा.
देवा.
काय धरते सोडते धरते सोडते, उरकते धर की
करंट बसल्याने करतात मामी.
तेल आहे ना त्याला भरपूर चटका बसत.
तू.
तर चला आता मी ना रांगोळी काढली जस्ट. तर मी तुम्हाला दाखवते. इकडे बसल्यात पप्पा, इकडे राधू, आणि ह्यांनी काय जागा सोडली नाही. तर अशी मी रांगोळी काढली महालक्ष्म्यांच्या पुढं. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून.
काय म्हणायचं?
अं, अरे बाहेर निघ, ही बसल्या तर लेकरं हाकलायला.
उद्घाटन केलं मोबाईल उद्घाटन केलं बघ ते कोपऱ्यात तो.
कुठं आहे कुठं आहे ओम्याला वय.
हा.
काय केलं रे तू?
नाही म्हणा.
ए नको काय करू, ए नको काय करू.
आता गेलं बरोबर आहे, आता गेलं की बरोबर.
दाजी देत नाही म्हणून सांग.
तर कशी वाटली राधा तुला पहिल्यांदा तुला रांगोळी कशी वाटली?
आता नाही काय
जा.
चांगली वाटली.
त्याला दे, त्याला एक दे.
खरं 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 मग हे किती कन्फ्यूज आहे का ते, खरं खरं सांगा नाही कशी या?
चांगली आहे.
बर तुम्हाला कशी वाटली रांगोळी?
अरे ती मला तर येऊन हळूहळू सांगते काय बी काढले म्हणून सांगते कानात ती.
ओय.
होय होय म्हणते ना, होय ग राधा.
मग होय म्हणते.
मी म्हणली.
हन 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 पाय बघ पाय बघ, हन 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 हन.
मग म्हणली का नाही? फोटो काढलेलं सांगतो.
हम्म तर आज
कुठं काढलं?
हा.
मी तुला आत्ता दाखवलं.
काय, आज इकडं बघा चॉकलेटचा पुडा आणलाय, कारण आज घ्यायची गेम
गणपती मंदिरात कधी
वहिनी वहिनी तुला माहिती का, दाजीनी मगाशी ना अं, तुझा मांजरचा फोटो काढला होता.
तिकडं. होय होय
मांजराचा फोटो काढला, त्याच्या माग मांजर होत माहिती
नाही तर आपल्याकडे मांजरच नाही, म्हणजे मला तोंड बसवलेलं का मांजराचं?
आहे ते तुमचं.
हम्म.
होय बर बघू आजीकडं आपण
बसा.
कोण आलंय?
ते. होय आजीबाई
तुला माकडचं.
मस्त काढली हो रांगोळी.
मस्त आहे का?
रांगोळी चांगली काढली.
बर आता ह्यांना बी बोलवते, थांबा ह्यांना बी बोलवते. अय मम्मी उठ, रांगोळी बघ, चल रांगोळी बघ, चल.
काय हा रांगोळीच बघायला निघालोय आता, झालं इथं आवरायचं इथं.
अ चला मामी, अ मामी चला रांगोळी बघाय चला.
चला चला रांगोळी बघ. चल.
एंड का
वहिनी किती आहे?
हात धुवायचे.
रांगोळी बघ.
रांगोळी काढली.
किती आहे?
खरं तू काढली?
किती आहे?
खरं कोणी काढली रे?
नाही नजर लागाय हो का ही होत्या.
हा खरं ताईने काढली?
हो.
मग
ए क्वार्टर माझ्या हाताने काढली.
ओय, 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 ओय.
बघू तोंड बघू.
हो.
नक्की का?
वहिनीने काढले आता खरं.
मग दाजा काय म्हणतोय मी काढली?
तुला काय माहित, खोटं बोलते वहिनीवर.
हे बघ की अगं माझा हात बघ की बघा रांगोळीने.
हा
मी काढली माझ्या हाताने मागाशी.
ही बघा ही बघा पॅन्ट
कोण काढले?
मामाला विचार, मामा कोणी
मी
तुम्ही काढली का?
काढल्या?
काढली मग.
हा.
अयो बया
काढायला निघाली का?
मम्मी पप्पा तर म्हणतात ह्यांनी काढली.
होय.
तुम्ही काढले का?
नाही काढल्या.
तुम्ही काढले?
डबल दोघी पण खोटं बोलताय. मी काढली.
काय चाललंय?
खरं सांगा, खरं सांगा देवाची ठिकाणी.
ती काकाशी कॅमेरा असे फिरवते ना, हाय का नाही सांगायचं कॅमेरा.
नाही काढायचे आता मला. ती काढली का नाही बघ.
हा मीच काढली या.
आता मी सांगते कोणी काढली आता.
सांग.
दाजी हिथं हिथं कशी काढू?
बघ मी काढली.
येताय माझ्या तायशाने काढली या. मला माहिती आहे माझ्या तायशी रांगोळी भारी काढली.
आता
तिथं गावात पण काढलेली, मला नाही वाटलं ताईने काढली, तिथं पण लय भारी काढली होती. आणि कार्यक्रम होता ना आपला त्या दिवशी पण ताईनेच काढली होती, लय भारी काढली होती.
काय होतंय काय?
आता म्हणत होती का नाही वहिनी काढ.
ए पूजा प्रियंका या लवकर रांगोळी बघायला.
अरे उर्शीच काढली त्याला किती
रांगोळी टाकली, छान काढली.
या पोळी लाटत लाटत तिकडे बघा.
नाटक काय की.
पोळ्या झाल्या, पोळ्या झाल्या म्हणूनच उठून आलोय आम्ही.
जरा पोळ्या.
शंभू बस जेवायचं.
पिवळ्याला
हम्म
आधी देवाला देवाला निवद हा.
पिवळ्याला तिथं आणून सोडा. पिवळ्याला तिथं आणून सोडा.
पिवड्याला आणून सोडा ना, पिवड्याच नाही इथं, दुर्गा आहे.
हम्म.
मामी येतात का नाही?
रांगोळी
आले आले दुर्गा बी आली, दुर्गा बी आली,
क्लोज घे, क्लोज घे, क्लोज घे.
दुर्गा बी.
रांगोळी खाली असती या.
माझ्याकडेच बघते ते.
वाव, किती भारी काढली.
पुढे या जरा,
अरे वा,
थोडी काढायला लावली होती, म्हणलं थोडीच काढा, पण साधी
या पुढं, पुढे या.
मामीला नाही पटली वाटतं.
सिंपल छान काढा.
रंग पण लय भारी भरला तू.
रात्री तुळशी पुढे मोठी उलट पाहिजे होती.
हा नाही भारी की, हा हा नाही भारी की.
नाही काय भारी रांगोळ्या काढायला शिकली या.
हा ना मामी सबका एक नको बाई.
छान दिसते. हळदी कुंकू टाका त्याच्यावर सिटी. हळदी कुंकू टाका रांगोळी थोडस.
टाकलं की आहो, टाकलं की आहो, टाकलं की आहो.
टाकलंय टाकलंय की अगं ती काय पिवळ्या ह्याच्यात या.
तिला घे, तिला घे, तिला घे.
हो चॉकलेटी सांडल्या.
तिला का ते, हिला का ते.
मस्त. आता ना देवाला पोळीचा नैवेद्य दाखवायचा, एक एक ताट करून ठेवायचं.
हा.
देव वाढून न्यावं जास्त दार लावून घ्यायचे.
ए पुरं बघ की
हे दार,
दार नाही लावायचं, हे पण नका लावू, हे उघडा, काच उघडा, लावू
अरे दार लावून घ्यायचं देव.
जास्त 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 उघडत नाही ते काय उघडत नाही
नका. हा?
उघडच असत.
हा?
अहो पाच मिनिटं लावून घ्यायचं, जेवतात
तर कशी वाटते रांगोळी?
ते दोन गुटल्यात म्हणले इथंच
त्या पाच मिनिटं.
ठेवल्यावर लावायचं.
बसावं आपलं.
हा हे ताटं वाळून देते रे, हे दार लावून घ्यायचे, ते दार लावून घ्यायचं, जेवतात.
छान, चांगलं जमतंय हा, छान.
हा
मग आपण सगळं बाहेर पाच मिनिटं.
कशी वाटली रांगोळी सांगा.
मागे चार आठ शब्द की काय ते
हा असं असते आहे ना असं.
हा, ते निवड ठेवलं.
हा मग जेवतात ते, आपले जेवत जेवत नाही,
एक नंबर झालं, एक नंबर. थोडस कशी वाटली? काय त्यांचं होय, थांबा घेऊ की. कशी वाटली सांग.
मी तीच बघते अजून.
खरखर जेवतात ते.
काय बघते असं काही तेव्हा रांगोळी
निरीक्षण करते रे, निरीक्षण चालू आहे.
मस्त रांगोळी काढली.
नाही भारी काढली रांगोळी.
नंबर ये नंबर येतो तुझा.
कशी वाटली? नंबर येतो माझा.
हा
कशी वाटली?
मस्त.
काय ताशा
छान आहे.
हा
हळूहळू रांगोळ्या चांगल्या काढायला शिकली, तशी मेहंदी पण काढायला शिक चांगली, म्हणजे मी तुझ्या हातावर काढत बसावं नाही लागायचं.
ताई माझ्या हातावर काढायची,
हम्म झालं तो ऑर्डर आली, ऑर्डर.
मेहंदीचं नाव उगाच काढलं वाटतं या. अगं आता आपल्याला ड्रेस हे साड्या घालायच्या, रील्स बनवायचे चांगल्या चांगल्या.
माझ्या हातावर काढायची.
मी ना एक रील्स बनवली होती रस्त्याने येताना, दोन बनवलेत गाडीवरती, दाजींची आणि माझी. ती सुद्धा मी इंस्टाला टाकली नाही.
मग
बघ चल म्हणून
मग
बघत्यान म्हणून ही बघत्याने
आपण सगळ्यांनी बघितल्यावर
होय का?
आणि बघत्याने ही लगेच ही लगेच बघती ही आणि प्रियंका लगेच बघते ती.
कळेल की इकडं.
रील्स सुद्धा मी टाकली नाही तुम्ही बघचाल म्हणून.
हा नाही, पण आज कामात होतो, मोबाईल घेतलाच नव्हता
होय म्हणलं ही रील्स बनवण्यासाठी मोबाईल हातात असं यांच्या
ए रांगोळी बघा रे.
एकदा बर्थडे होता माझा,
जर बघितलं
तो
ताईंना सांगितलं होतं तू टेटस फिटस अजिबात टाकू नको.
हा, ठेवू दे खाते.
हम्म.
म्हणलं पूजा नाही बघायची आहे तिकडं ह्याच्यात गडबडीत.
तिकडं होते. हा
हा गडबडीत होती,
टेटस टाकू टाकू. नेमकी मी तिथं बघायला गेली, फिरा गेली बाहेरच बघायचं मोबाईल मध्ये बघत बसली.
मग काय
बरं कशी वाटली सांग
फिरायला गेलती. एकच नंबर लय भारी काढली. मग म्हणते की आजकाल
ठीक आहे.
चार शब्द
हळूहळू लयच भारी शिकायला लागली तू रांगोळ्या काढायला.
Very nice, गुड.
ए का चल.
अजून
शब्दच नाही मला बोलण्यात. रांगोळी पाहून माझं मन तृप्त झालं,
काय झालं?
मन तृप्त झालं माझं पाहून.
मन तृप्त झालं.
म्हणजे आधी अशी कशी पाहिली नव्हती का?
नाही, मी अशी बघितलीच नव्हती.
आता बघा मग,
तूच काढली का?
आता तुमच्या समोर काढली की.
दिसलं नाही शूटिंग मध्ये काढताना तर.
असू द्या, <laughs> काय खरं नाही.
दुरा तू काय दिसलं नव्हती काढली.
तर चला आता काय करायचंय?
आता बाई घड्याळ कुणीकडे तर कोणचंच सांगा पाच वाजल्या पाच.
पाच चलू द्या, काय म्हणतात बडबड बडबड. इकडं आईचं पा पाठव पाहिजे थांबाली इकडे यांचं. तर अं, चला, कशी वाटली माझी रांगोळी नक्की सांगा कमेंट करून आणि ब्लॉगला इथं करते.
एकदम मस्त भारी, एकदम मस्त.
बाय. मस्त भारी.
मीच काढायला लावली होती, म्हणलं आता बायका येताना हळदी कुंकाला काढा.
हा. तर चला, ब्लॉगला इथं जॉईन करते. बाय.
धर.